माणकापूर येथील वॉर्ड नंबर 49 ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधींच्या ढिसाळ कारभारामुळे विकास रखडलाय. याबाबत नागरिकांनी वार्डातील ग्रामपंचायत सदस्यांना सूचना देऊन सुद्धा निवेदन स्वीकारण्यासाठी अनुपस्थित राहिलेल्या ग्रामपंचायत सदस्यांचा निषेध व्यक्त करत नागरिकांनी ग्रामपंचायतीसमोर ठिय्या मारला. आज सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास मानकापूर ग्रामपंचायत दक्षिण बाजूचे वॉर्ड नंबर 49 मधील नागरिक आपल्या भागातील समस्या घेऊन ग्रामपंचायतीवर धडक मारली. मात्र तिथे निवेदनाचा स्वीकार करण्यासाठी व समस्यांचं निराकरण करण्यासाठी वॉर्डातील सदस्य अनुपस्थित असल्यामुळं नागरिकांचा राग आणखीनच अनावर झाला. नागरिकांनी आणलेलं समस्यांचं निवेदन मानकापूर ग्रामपंचायतीचे PDO Nandkumar Pape यांनी स्वीकारून पुढील सोमवारपर्यंत ग्रामपंचायतीची एक मीटिंग घेऊन समस्यांचं निराकरण करतो असं आश्वासन दिलं. नागरिकांनी ग्रामपंचायतीला धडक दिल्यानंतर त्यांच्या समवेत सामाजिक कार्यकर्ते धनंजय माळी उपस्थित होते. धडक मोर्चामध्ये भागातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. त्यांच्या समवेत इरगोंडा जिगन आणि रमेश यादव तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येनं सामील झाले होते. आजच्या मोर्चात नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत येत्या 8 दिवसात कचरा उठाव तसेच पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या, लाईटची समस्या निकालात न काढल्यास पुढील सोमवारी म्हणजेच ऐन सणासुदीच्या दिवशीच 1 तारखेला भागातील कचरा ग्रामपंचायतीच्या दारातच टाकणार आहे असं महिला वर्गानं ठणकावून सांगितलं. सदरच्या वार्डात ग्रामपंचायत सदस्य म्हणून जयपाल चौगुले तसेच ॲडव्होकेट संदीप बने तसेच महिला सदस्य जयश्री पुजारी हे तिघेही ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या वार्डात काम करतात. मात्र यांच्याकडून वार्डात शून्य विकास झालाय असं हिरगोंडा जिगन यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. Marathi S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
नियोजन नाही, पाण्याचं नियोजन नाही आणि त्या पांदीच्या रस्त्याला ते सगळे कुटुंबीय तिथं घाण टाकतात आणि रस्ता तो जवळजवळ 4-5 वेळा बंद पडला. आम्ही वेळोवेळी विनंती करून PDO साहेबांपासून तो रस्ता आम्ही दुरुस्त करून घेतला. तर याच्या पुढं कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी घाण होऊ नये आणि ह्या लोक या ठिकाणी आज आले आहेत त्यांचं चांगल्या पद्धतीचं सगळं कचरा नियोजन असून दे, पाणी नियोजन असून दे, इतर काही गोष्टी असतील त्या PDOने स्वतः समक्ष होऊन त्या सोळाव्यात घंटागाडी चालू करून गावातील कचरा सगळा उचलावा आणि ज्या ठिकाणी कचरावाल्याने जे काय कचऱ्याच्या जागेबद्दल काय तिथं विरोध केला ते खरोखरच ते विरोध करायची त्यांची काय गरज नाही आहे. ती 5
तो अजून आम्ही कचरा गोळा करायचं ह्याच्यामध्ये नाही.
सर, कचरा गाडी येऊन कमीत कमी 6 वर्षे झाली, अजून ती का कार्यान्वित नाही याचं जरा उत्तर मिळेल?
ते कसनाळमध्ये आमचा कचरा प्रकल्प आहे, तो कसनाळ ग्रामचे ग्रामस्थ विरोध केल्यामुळं तिथं आमचा कचरा प्रकल्प म्हणजे चालू होऊ शकला नाही, त्याच्यामुळं थांबले.
त्यांच्यावर काय कारवाई करता येत नाही प्रशासनातर्फे?
काय आम्ही आता आमचे तालुका पंचायतचे युव सर, ED sir येऊन आम्ही 2 मीटिंग घेतलो, पण ते काय ते मानायच्या तयारीत नाही.
कायदेशीर कारवाई करून कचरा प्रकल्प कार्यान्वित करता येतोय साहेब?
ते आता त्याच्यानंतरच पुढचं काय स्टेप घ्यायचं ते कमिटी बरोबर चर्चा करून आम्ही ते डिसिजन.
ओके.